माझी ladki bahin योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं डीबीटी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर आपण पाहिलेलं असेल, स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा, तो आम्ही कालपासून वाटप करायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी ट्विट करून फेसबुक पोस्टद्वारे देखील माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाची माहिती अशी दिलेली आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी आता अत्यंत आनंदाची बातमी, खुशखबर असणार आहे. बघा, तुमचे एकवीसशे रुपये जे आहे, जी सहाशे रुपयाची वाढ झालेली आहे, ते कधीपासून भेटतील तेही तुम्हाला मी सांगणार आहे. आता सध्या फक्त कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा की तुमचे डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आले आहेत की नाही. आले असतील तर धन्यवाद, आले म्हणून नक्की पाठवा, नसतील आले तर नाही म्हणून पाठवा, जेणेकरून सर्वांनाही माहिती समजेल. बघा, आता कुणाकुणाचे पैसे आले ते अगोदर सांगतो. आता त्यांनी काय सांगितले बघा व्हिडिओमध्ये, ते म्हटलेले आहेत की आम्ही या ठिकाणी आता डिसेंबरचा हप्ता जो आहे टप्प्याटप्प्याने वाटप करायसाठी सुरुवात केलेली आहे. म्हणजे बघा, काल पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये किती लाडक्या बहिणींना पैसे पाठवले तेही त्यांनी सांगितले. त्यासोबत काल दुसरा टप्पा देखील पूर्ण झालेला आहे. बघा, दोन टप्पे पूर्ण झालेत. एक टप्पा जो आहे डिसेंबर हप्त्याचा पूर्ण झाला आहे आणि दुसरा टप्पा जो आहे ज्यांचं अगोदर पैसे आले नव्हते, डी बी टी ज्यांचं लिंक नव्हतं, काही तांत्रिक कारणाने पैसे भेटले नव्हते, त्यांचे देखील पैसे त्यांनी पाठवले. त्यामध्ये जवळपास सात हजार पाचशे रुपये ज्यांचे आलेले आहेत त्यांनीही कमेंटमध्ये सांगा. जवळपास त्यांचे हप्ते थकीत होते ते देखील काल जमा झालेत, प्लस डिसेंबरचा हप्ता देखील काल जमा झाला आहे. आता पहा, मग राहिलेल्या बहिणींचे पैसे कधी भेटतील त्याबद्दलही त्यांनी सांगितलं. ते म्हटलेले आहेत की राहिलेल्या बहिणींना म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे भेटतील. काल एक टप्पा झाला, आता डिसेंबरचा दुसरा टप्पा या ठिकाणी चालू होईल, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, असे या ठिकाणी जवळपास चार दिवस पैसे वाटप आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. अडीच कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींचा याच्यामध्ये समावेश आहे असं सांगितलं. म्हणजे सरसकट सर्व जे पात्र बहिणी आहेत त्यांना पैसे भेटणार आहेत, कुठलेही निकष लावलेले नाहीत, सर्वांचे पैसे या ठिकाणी वाटप होणार आहेत. बघा, त्यांनी आता पोस्ट करून देखील माहिती दिली. पहिली या ठिकाणी पोस्ट त्यांची आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जी आम्ही ladki bahin योजना यशस्वीपणे चालू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे ती प्रक्रिया थांबली होती. आज पुन्हा एकदा या ठिकाणी ही प्रक्रिया आम्ही सुरू करून पहिल्या टप्प्यात बघा, पहिला टप्पा कुणाचा या ठिकाणी आहे, आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झाली. बघा, पहिल्या टप्प्यात त्यांनी या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं डी बी टी लिंक करायचं राहिलं होतं त्यांनी जे लिंक केलेलं आहे अशा लाडक्या बहिणींना बहिणींना जवळपास बारा लाख सत्याऐंशी हजार या ठिकाणी लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये थकीत ज्यांचे हप्ते राहिले होते बघा त्यांचे पैसे दिलेले आहेत. म्हणजे ज्यांचे पैसे आलेच नव्हते अशा लाडक्या बहिणींना, ज्यांचे मग सात हजार पाचशे रुपये कुणाचे आलेले असतील, कुणाचा प्लस त्याच्यामध्ये डिसेंबरचा हप्ता देखील आलेला असेल किंवा राहिलेले फक्त हप्ते त्यांचे आलेले असतील, असे हप्ते या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन भगिनींना त्यांनी वाटप केलेले आहेत. त्याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी ही पहिल्या पोस्टमध्ये त्यांनी दिली. दुसरी पोस्ट त्यांनी अजून एक टाकली बघा, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली जी ladki bahin योजना चालू केली गेली होती ती यशस्वीपणे चालूच आहे, परंतु निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ती थांबलेली होती. तर आम्ही आज पुन्हा सुरू करून बघा दुसऱ्या टप्प्यात म्हणजे या ठिकाणी याच महिन्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बघा, हा दुसरा टप्पा जो आहे डिसेंबर हप्त्याचा आहे, ज्यामध्ये सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव बहिणींना पैसे भेटले असतील. हे काल पैसे वाटप झाले, किती? पंधराशे रुपये झाले. आता बरेच जण कमेंट करतात की आम्हाला अजून पैसे चालेल नाही, येणार की नाही. तर व्हिडिओमध्ये स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनीच सांगितलेलं आहे, मी माझ्या मनाची माहिती सांगत नाही, की येणारे पुढचे चार ते पाच दिवस सलग टप्प्याटप्प्याने हे पैसे वाटप केले जाणार आहेत. म्हणजे एकतीस ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला वाट पाहायची, तुमचे सर्वांचे पैसे येऊन जाणार आहेत. कारण की बघा, आता पहिला टप्पा त्यांनी दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी डिसेंबरचा हप्ता सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना वाटप केला आहे. त्यामुळे त्यांनी स्वतः सांगितले की आम्ही टप्प्याटप्प्याने पुढचे चार पाच दिवस पैसे सलग वाटप करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला आता टेन्शन घ्यायची गरज नाही. डिसेंबरचा तुमचा पंधराशे रुपयाचा हप्ता कधीही येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये जमा होऊन जाईल आणि ज्यांचा जमा झाला आहे त्यांना आता पुढचा सहावा हप्ता झाला तर सातवा हप्ता त्यांना तर भेटणारच आहे पुढं, परंतु सहावा हप्ता ज्यांचा अजून जमा झालेला नाही त्यांना हा टप्प्याटप्प्याने येणाऱ्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये पैसे जे आहेत जमा केले जाणार आहेत. तर ही महत्त्वाची माहिती या ठिकाणी स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी ट्विट करून दिली आहे. त्यांनी या ठिकाणी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांचा व्हिडिओ देखील टाकलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण ऑथेंटिक माहिती या ठिकाणी ही दिलेली आहे. तर बघा आता मग एकवीसशे रुपयाचं काय झालं असं तुम्ही विचार कराल तर बघा एकवीसशे रुपये देखील शंभर टक्के तुम्हाला भेटणार आहेत, परंतु तोपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयांनीच हप्ता भेटेल. आता पंधराशे रुपयांनीच हप्ता भेटलेला आहे, कुणालाही एकवीसशे रुपयांनी हप्ता या ठिकाणी भेटलेला नाही. ठीक आहे, कुणालाही भेटलेला नाही अजून एकवीसशे रुपयांनी हप्ता. पंधराशे रुपयांनी सर्वांना डिसेंबरचा हप्ता भेटला आहे. जेवढा पण या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार नऊ दोनशे ब्याण्णव भगिनींना पैसे पाठवले ते पंधराशे रुपयांनी पाठवलेले आहेत डिसेंबरचा हप्ता. तर एकवीसशे रुपयाचा हप्ता जो आहे त्याच्याबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांनी, महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मार्च नंतर, म्हणजेच बघा मार्चमध्ये जर अर्थसंकल्प सादर केला गेला तर त्याच्यामध्ये अगोदर तरतूद केली जाईल जी की एकवीसशे रुपयाची, म्हणजे सहाशे रुपये वाढ करण्याची, आणि ती तरतूद केलीच जाणार आहे. त्याच्यानंतर मग तुमचा एकवीसशे रुपयांनी हप्ता जो आहे तो या ठिकाणी चालू होईल. तोपर्यंत तुम्हाला सलग पंधराशे रुपयांनी तोपर्यंत पैसे भेटत राहणार आहेत, योजना बंद होणार नाही. तर बघा अगोदर खूप प्रतीक्षा होती तुम्हाला डिसेंबरचा हप्ता येईल की नाही लाडक्या बहिणींना, परंतु एकदा तो आलेला आहे, पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे आणि एकवीसशे रुपयांनी देखील तुमचा हप्ता चालू होणार आहे. त्यासाठी थोडासा वेळ वाट तुम्हाला बघावी लागणार आहे. म्हणजेच बघा जानेवारी फेब्रुवारी दोन महिने तुम्हाला अजून त्याबद्दलची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयांनी पैसे या ठिकाणी भेटणार आहेत आणि कुठलेही निकष बदलले जाणार नाहीत. आहे तशी योजना पुढे चालू राहणार आहे आणि स्थिर सरकार असल्यामुळं पाच वर्षे ही योजना कायम चालू राहील. कायम तुम्हाला आता पुढचं मार्च नंतर अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्यानंतर एकवीसशे रुपयांनी डायरेक्ट पैसे जे आहेत या ठिकाणी महिन्याला भेटणार आहेत. तर ही संपूर्ण महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. वेळोवेळी संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत शेअर केले जातात, त्यासाठी या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवायचे आणि ही महत्त्वाची अशी माहिती आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना अजून माहिती नाही की डिसेंबरचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ऑथेंटिक माहिती अशा पद्धतीची कुठेही अजून नाही आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या ग्रुपला, तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत, जेणेकरून त्यांना ही महत्त्वाची माहिती समजेल. याबद्दल अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक.